आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. खालापुरात अष्टविनायकाचं स्थान असणाऱ्या महड गणपती मंदिराच्या बाजूला असणाऱ्या तलावाचं सुशोभीकरण निकृष्ट दर्जाचे, ग्रामस्थांचा आरोप, कारवाईसाठी दिले निवेदन, दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करा अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा. खालापूर तालुक्यातील महड येथील अष्टविनायकांपैकी एक असणारं वरद विनायकाचं मंदिर या ठिकाणी मंदिराच्या बाजूला मोठे गणेश तीर्थ तलाव आहे. हे स्थान तीर्थक्षेत्र असल्यानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भाविक भक्तांची नेहमीच गर्दी असते. त्यामुळे या ठिकाणी सुशोभीकरण व्हावं यासाठी तलावाचं सुशोभीकरणासाठी शासनाकडून पन्नास लाख रुपये निधी उपलब्ध झाला आणि त्यांचं काम झालं. मात्र या कामात अनियमितता व निकृष्ट दर्जाचं काम झालं असून ठेकेदारानं शासनाची थातूरमातूर कामं करून फसवणूक केली आहे. या विरोधात येथील स्थानिक ग्रामस्थ रोहिदास मिरकुटे यांनी ग्रामस्थांच्या वतीनं याबाबत आवाज उठवत येथील ठेकेदार व त्याला साथ देणाऱ्या अधिकारी वर्गावर चौकशी करून दोषींवर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे.
तल्यासाठी जो निधी सरकारचा आलेला आहे तर त्याच्यामध्ये ब- बराच भ्रष्टाचार झालेला आहे. तो जर का पूर्णपणे वापर केलेला नाही आहे, तो सरकारच्या निदर्शनात आणून वा- योग्य ती कारवाई करण्यात येईल.
खालापूर तालुक्यातील महड येथील वरद विनायकाचं स्थान आहे. त्यामुळं या परिसराला धार्मिक स्थळाचा दर्जा मिळालाय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नवसाला पावणाऱ्या वरद विनायक गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी दररोज मोठी गर्दी होत असते. या मंदिराच्या बाजूला सौंदर्यात भर घालणारा मोठे गणेश तीर्थ तलाव आहे. त्यामुळे आलेले भाविक या भाविक भक्त तलावाच्या काठावर बसून न्याहाळत असतात. या तलावाचं रुपडे बदलण्यासाठी शासनामार्फत नगर उत्थान तथा विविध शासकीय योजनेच्या माध्यमातून पन्नास लाख रुपयांचा निधी उपलब्ध करण्यात आलेला आहे. मात्र हे काम करताना अतिशय निकृष्ट दर्जाचं केलं असून याबाबत येथील स्थानिक ग्रामस्थ रोहिदास मिरकुटे व मंदार जोशी यांनी आवाज उठवत या तलावाच्या सुशोभीकरणासाठी यंत्रसामग्री मटेरियल अतिशय कमी आणि निकृष्ट दर्जाचे, त्याचबरोबर कामही थातूर मातूर अगदी कमी खर्चात नियमबाह्य केलं आहे, अशी निवेदनाद्वारे रोहिदास मिरकुटे व मंदार जोशी यांनी लेखी पत्राद्वारे खालापूर नगरपंचायत, खालापूर तहसील कार्यालय, पोलीस उपविभागीय अधिकारी, खालापूर जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग व महाराष्ट्र राज्य मंत्रालय संबंधित विभागाला निवेदन देत मंजूर झालेल्या पन्नास लक्ष निधीच्या कामाचा वरिष्ठ पातळीवरून तात्काळ स्ट्रक्चर ऑडिट करून दोषींवर फौजदारी कारवाई करावी व ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावं अशी मागणी केली आहे. ही कारवाई झाली नाही तर आम्हाला या तलावाजवळ आमरण उपोषण करावं लागेल असा इशारा रोहिदास मिरकुटेसह ग्रामस्थांनी दिलाय.
अ, महडच्या मंदिराशेजारील जे तळं आहे तीर्थक्षेत्राच्या, त्या तळाला पन्नास लाख रुपयाचा निधी आला होता नगरोत्थान या योजनेअंतर्गत. तर तिथे जवळजवळ आमच्यामध्ये तरी चौदा पंधरा लाखापर्यंतचा खर्च झालेला आहे, उर्वरित खर्च झालेला नाही आहे. आणि तो जो निधी आला होता त्याच्यामध्ये भरपूर मोठा अपहार झालेला आम्हाला समजून येतं आहे. म्हणून आम्ही एक उपोषणाचा पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही शासनाला कळवलेलं आहे, तर नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांना कळवलेलं आहे की आपण तिथे येऊन स्पॉट पंचनामा करावा आणि योग्य किती रुपयाचं काम तिथे झालेलं आहे आणि झालेलं नाही आहे हे पण आपण पाहावं आणि जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्या कॉन्ट्रॅक्टरवरती कारवाई करून त्याचं लायसन रद्द करण्यात यावं. त्यासाठीच म्हणून आमच्या संघटनेचे व महडचे ग्रामस्थ रोहिदास मिरकुटे हे तिथे उपोषणाला दोन अ, पाच मेला बसणार आहेत. महड ग्रामस्थांचा व आमच्या संघटनेचा पूर्णपणे त्यांना पाठिंबा आहे.